नमस्कार मित्रांनो, आपण हे बघत आहात शाळेतले विद्यार्थी आहे, शाळेतले गावातले नागरिक आहे. मी वारंवार सांगतो, देशाचा विकास पंतप्रधान करू शकत नाही, देशाचा विकास मुख्यमंत्री करू शकत नाही, तर गावाचा विकास झाला तर तालुक्याचा विकास होतो, तालुक्याचा विकास झाला तर जिल्ह्याचा विकास होतो, जिल्ह्याचा विकास झाला तर राज्याचा विकास होतो, राज्याचा विकास झाला तर देशाचा विकास होतो. आणि गावाचा विकास करण्यासाठी सरपंच, ग्रामसेवक जबाबदार असतात. गावाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य जबाबदार असतात. आज या फुलंब्री तालुक्यामध्ये राजनगाव आहे असं पिरबावडा या गणामध्ये असं गाव आहे की या लोकांना मागच्या 70 वर्षापासून अशा पाण्यातून यावं जावं लागतं. आपण बघू शकता हे विद्यार्थी आहे, आपण बघू शकता हे नागरिक आहे, हे वयस्कर नागरिक, महिला मंडळ, हे बघा हे शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी एवढ्या पाण्यामधून रोज ये जाय करतात. जर गावची अवस्था अशी असेल, गावच्या शाळेत शिकणाऱ्या या महाराष्ट्राचं भविष्य असणाऱ्या तरुण लेकरांचं, नादान लेकरांचं असा अवस्था असेल तर आज विचार करा महाराष्ट्राची अवस्था कशी असेल. तुम्ही म्हणता हे डॅबऱ्यात बसतं, तुम्ही म्हणता स्टंट करतं, पण या लोकांच्या भावना कोण समजून घेणार आहे? या इवला इवल्या लेकरांना रोज पाण्यातून जावं लागतं, यांच्या भावना कोण समजून घेणार आहे? आणि म्हणून आज या राजनगाव मध्ये या ठिकाणी या नागरिकांसमोर या इथल्या जिल्हा परिषद सदस्य त्यांचा तर पदभार गेलेला आहे, इथले पंचायत समिती सदस्य त्यांचा तर पदभार गेलेला आहे, इथले सरपंच, या तालुक्याचे आमदार, या जिल्ह्याचे खासदार यांना निवेदन आहे की आमच्या लेकरांना पाण्यातून जावं लागतंय. अरे तुम्हाला निवडून दिलं बंगले बांधण्यासाठी नाही, अरे तुम्हाला निवडून दिलं गाड्या घेण्यासाठी नाही, आमच्या लेकरांचं भविष्य व्यवस्थित करण्यासाठी. आणि म्हणून या राजनगावच्या लेकरांना येण्या जाण्यासाठी, या राजनगावच्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी तुम्ही जर का रस्ता पुढच्या 48 तासामध्ये इथून पंचनामे केले नाही, इथं पुलाची गरज आहे, इथं पोरं वाहून जाण्याची शक्यता आहे, जर का याचं तुम्ही सखोल चौकशी करून मार्गदर्शन केलं नाही. सन्माननीय जिल्हा परिषदचे सीओ साहेब अंकित सर यांना आम्ही इथून फोन केला आणि त्यांना सांगितलं की ग्रामसेवक फोन उचलत नाही, बीडीओ देखील फोन उचलत नाही, जिल्हा परिषदचे अध्यक्ष फोन उचलत नाही, जिल्हा परिषदचे सदस्य फोन उचलत नाही, मग आम्ही समस्या मांडायच्या कुणी? त्यांनी मला फोन केला, मला बोलावलं आणि सांगितलं की साबळे साहेब तुम्ही आमचे कैवारी आहे, आमच्यासाठी एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करा. मी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना, मी या ठिकाणी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना चेतावणी देतो, जर का आमचं भविष्य तुम्ही बदलू शकणार नसाल तर आमच्या करातून पगार घेणं बंद करा.
नाहीतर आमचं काम करा. आणि म्हणून इथले लोकप्रतिनिधी आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे अधिकारी 48 तासामध्ये या गावचा पंचनामा झाला नाही, यांना रस्त्यासाठी पुलासाठी जर का तुम्ही आराखडा तयार केला नाही, डीपीडीसी मध्ये जिल्हा नियोजन समितीमध्ये यांचं काम घेतलं नाही, तर हा सगळाच्या सगळा मोर्चा इथल्या आमदाराच्या किंवा खासदाराच्या घराबाहेर, जिल्हा परिषद सीओच्या घराबाहेर, बीडीओच्या घराबाहेर घेऊन आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच एक सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.